समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हा संदेश आजही प्रेरणादायी आहे, तो कुणामुळे? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा महान संदेश आपल्यापर्यंत कोणी पोहोचवला? समानतेच्या संकल्पनेवर ज्यांनी भर दिला अशा महामानवाबद्दल मी बोलतीये ते म्हणजे भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. निमित्त चौदा एप्रिलचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भारतातील अनेक भाषांमध्ये चित्रपट बनवले गेलेत. मात्र आपण बोलूयात त्यांच्या आयुष्यावर आधारित काही विशेष चित्रपटांबद्दल. तुम्हालाही त्यांच्या आयुष्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर हे चित्रपट नक्की बघा. तर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये भारतीय film डिव्हिजनने बाबासाहेब आंबेडकर हा माहितीपट तयार केलाय. या माहितीपटात डॉक्टर आंबेडकरांचे जीवन तसेच येवला परिषद, गोलमेज परिषद, धम्मदीक्षा आणि त्यांच्या निर्वाण यांसारख्या घटनांचे वास्तववादी चित्रण करण्यात आलं. आणि इथूनच भारतीय सिनेमांच्या इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर चित्रपट निर्मितीची परंपरा सुरू झाली. त्यानंतर भीमगर्जना हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मराठीत बनलेल्या सुरुवातीच्या चित्रपटांपैकी एक आहे, जो एकोणावीसशे नव्वदला प्रदर्शित झाला. या चित्रपटात अभिनेता कृष्णानंदने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारली होती, तर प्रथमा देवी यांनी त्यांच्या पत्नी रमाबाई यांची भूमिका साकारली होती. भारतीय संविधान तयार करताना भारताच्या भविष्याबद्दलचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार यावर हा चित्रपट आधारित आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सिनेमा जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेला हा मूळ इंग्रजी चित्रपट आहे. सामाजिक न्याय मंत्रालय, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांनी या सिनेमासाठी आठ पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये अर्थसहाय्य दिलंय. या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका प्रसिद्ध दक्षिण अभिनेता मामुट्टी यांनी साकारली आहे. डॉक्टर बी आर आंबेडकरांचे भेदभाव आणि जाती आधारित उपेक्षा यापासून मुक्त प्रगतशील भारतासाठीचा संघर्ष या चित्रपटात सुंदरपणे चित्रित करण्यात आलाय. दिग्दर्शक आणि कलाकारांनी उत्कृष्ट काम केले. एकूणच हा चित्रपट खूप ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे आणि प्रत्येक भारतीयाने पाहावा असा आहे. तसेच युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एकोणावीसशे त्र्याण्णव मधील शशिकांत नलावडे दिग्दर्शित मराठी चित्रपट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्रपट असून यात उत्तम गाणी आहेत जी मनाला भिडणारी आहेत. बोले इंडिया जय भीम हा दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेला चित्रपट देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर बनलेला मराठी सिनेमा आहे. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी असलेल्या समाज सुधारक एल एन हरदास यांच्या जीवनाचे वर्णन आहे. तर जय भीम या अभिवादनाची सुरुवात हरदास यांनी कशी केली हे यात दाखवलंय. या चित्रपटाशिवाय दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झालेला बाळ भीमराव आणि दोन हजार अकरा मध्ये रिलीज झालेला रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्यासारखे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित असलेले चित्रपट अतिशय लोकप्रिय ठरलेत.
babasahebambedkar यांच्या जीवनावर आधारित केवळ चित्रपटच नाही तर अनेक मालिका आणि webseries ही बनवण्यात आल्या आहेत, तेव्हा त्या नक्की बघा. शिल्पकार ते घटनेचे, उद्धारक ते उपेक्षितांचे, विरोधक ते वर्णभेदाचे, भारतरत्न ते देशाचे, दूत ते शांतीचे, प्रचारक ते समतेचे, सागर ते ज्ञानाचे, पंडित ते कायद्याचे, अभिमान ते भारतीयांचे, भारतरत्न ते देशाचे. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या महापुरुषाला. ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी vashila पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.